आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी जनता विद्यालय मुंजवाडने गुजऱ्याची टेकडी येथे बीजारोपण व वृक्षारोपणचा संयुक्तिक कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला. सकाळचे मनमोहक वातावरण, पक्ष्यांची श्रवणीय किलबिल, वाऱ्याची शीतल झुळूक व वृक्षारोपणासाठी सज्ज झालेले बालसैन्य या मनमोहक दृश्यामुळे वातावरण पूर्णपणे नैसर्गिक झालेले उपस्थितांनी अनुभवले. या पर्यावरणपूरक उपक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी विविध भारतीय संस्कृतीतील बियांचे तयार केलेले सीडबॉल. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी बियांसमवेत सामाजिक वनीकरण विभाग सटाणा यांच्याकडून मिळालेल्या भारतीय संस्कृतीतील बहुवार्षिक वृक्षाचे रोपण देखील करण्यात आले. या नैसर्गिक व शैक्षणिक उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभाग सटाणा येथील वन खात्याचे अधिकारी V M Bachhav, Nilesh Patil, S N Pawar, Badade Bhausaheb, R P Nikam, पर्यावरण मित्र तथा हनुमान वृक्षसेवा मंडळ अध्यक्ष हिलाल ठोके, जेभाऊ जाधव, डॉक्टर सिद्धार्थ जगताप, अंकुश मांडवडे, निवृत्ती जाधव, सागर ठोके, गोविंद ठोके आदी उपस्थित होते. सर्वप्रथम बीजारोपणाच्या इच्छित स्थळी पोस्ट जनता विद्यालय मुंजवाडचे मुख्याध्यापक एस आर जाधव यांच्या व इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बीजारोपण करण्यात आले. मुख्याध्यापक एस आर जाधव यांनी विद्यार्थ्यांना बीजारोपणाबद्दल मार्गदर्शन केले. तदनंतर निसर्गमित्र हिलाल भाऊ ठोके, जिभाऊ जाधव, डॉक्टर सिद्धार्थ जगताप, अंकुश मांडवडे, निवृत्ती जाधव यांनी सुचविलेल्या जागी वृक्षारोपण करण्यात आले. सकाळी नऊची वेळ, ढगाळ वातावरण, सर्वत्र निसर्गाने पांघरलेला हिरवा गालीचा. या अद्वितीय निसर्गाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. बीजारोपण केले. निसर्गाच्या सानिध्यात वनभोजनाचा आनंद घेतला. बीजारोपणानंतर हरित सेना प्रमुख पवार आरडी यांनी विद्यार्थ्यांना निसर्ग व मानव परस्पर संबंध याबद्दल माहिती सांगितली. तसेच सामाजिक वनीकरण विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी पी बी खैरनार यांनी जागतिक तापमान वाढ याबद्दल मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यालयाचे माजी विद्यार्थी, सैन्यात देशसेवा करत असलेले किशोर लोटन जाधव यांनी विद्यार्थ्यांना केळी अल्पोपहार म्हणून वाटप केल्या. याप्रसंगी हरित सेना विभाग प्रमुख आर डी पवार सर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.
तसेच शिक्षक वृंद आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते शनी टे शनी टेकडी तुमचं हे याचं काय हनुमान वृक्ष सेवा यांनी ज्या पद्धतीने इथे उप उपक्रम राबवला आणि आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना ह्या उपक्रमात त्यांनी बरोबर घेतलं आहे आणि जे म्हणजे जो पर्यावरण जागृतीचा मूळ उद्देश आहे तो विद्यार्थ्यांपासूनच कसा सुरू होतो आणि पुढे जाऊन आपण भविष्यात जे काही भारताचे नागरिक व्हाल, आपल्यातले बरेच विद्यार्थी पुढे जाऊन वेगवेगळ्या क्षेत्रात जाणार, आपण जेथेही जाणार तेथे हा जो लहानपणीपासून आपल्याला जो वसा मिळतो की आपण वृक्ष संवर्धनात आपला सहभाग असायला पाहिजे, हे संस्कार आयुष्यभर आपल्याबरोबर राहणार आहेत. त्यासाठी मी आपल्या शाळेचे अभिनंदन करतो. आणि सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितली की आपली शाळा ही ग्रीन आर्मी ग्रीन आर्मी याच्यात आपले आठशे दहा विद्यार्थी आहे. शाळेचा जो उपक्रम आहे तो खूपच उत्कृष्ट आहे आणि यासाठी शाळेला जे सहकार्य लागेल ते वन विभागाकडून देण्यात येईल. आपण बराच वेळ बसलेला आहात, आपला जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्री पवार आरडी सर, जनता विद्यालय मुंजवाड. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी दरवर्षाप्रमाणे आम्ही यावर्षी देखील गुजरेची टेकडी पिंपळदा शिवार या ठिकाणी बीजारोपण व वृक्षारोपण विद्यालय आणि सामाजिक व प्रादेशिक वनीकरण विभाग सटाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम इथेच आम्ही संपन्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गरज आलेली आहे की आपल्या वसुंधरेचं रक्षण करण्याची गरज आज आलेली आहे. I P C C म्हणजे Indian Governmental Panel of Climate कंट्रोलच्या रिपोर्टनुसार एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीपासून एकशे अठ्ठ्याण्णव शास्त्रज्ञ यांनी चार हजार पानांचा एक रिपोर्ट तयार केलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जगाचं तापमान आता वाढलेलं आहे. भूतलावरचा जो काही बर्फाळ प्रदेश असेल हा बर्फाळ प्रदेश आता वितळू लागलेला आहे आणि त्याच्यात आपल्या भारतातील मुंबई, कलकत्ता, उज्जैन यासारखी बारा शहरं पाण्याखाली जाऊ लागलेली आहेत. तर तो दिवस जवळ नाही विद्यार्थी मित्रांनो की आज पृथ्वी पाण्याखाली जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आपल्या वसुंधरेला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी किमान एक तरी झाड लावलं पाहिजे. आपण वाहनं वापरतो, एक लिटर वाहनाच्या पेट्रोलच्या ज्वलनातनं किमान एक किलो एवढा कार्बन कार्बन तयार होतो आणि म्हणून पृथ्वीवरचं कार्बनचं प्रमाण देखील वाढत आहे. त्या अनुषंगाने कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं म्हणजे तापमान वाढ होत असते आणि म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे की पृथ्वीवरचं तापमान कमी कसं होईल आणि आपण आपल्या पृथ्वीला वाचू कसू शकू. आणि म्हणून गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून आपणास दिसत असलेल्या गुजराची टेकडी या ठिकाणी आपण बीजारोपण आणि वृक्षारोपण करत असतो. यासाठी आपल्याला पर्यावरण मित्र हिलालभाऊ ठोके आहेत, माननीय जिभाऊ जाधव आहेत, हे पर्यावरण मित्र आहेत, हे स्थानिक आहेत तिथले, यांचं देखील आपल्याला खूप मोलाचं सहकार्य आपल्याला दरवर्षी लाभत असतं. यावर्षी देखील त्यांनी आपल्याला विविध रोपांची जी वाढ झालेली आहे, विविध जातीतली झाडं हे सगळं आपल्याला दाखवलेले आहे. नमस्कार.